धन्यवाद सर. 1 2 1 2. या आजच्या कार्यक्रमाचे आयोजक आणि ज्यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम
स्वामी विवेकानंद जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा. तुम्ही दिवसात आज लवकर बसला, त्याच्यामुळे खूपच तळपताना दिसताय, त्याच्यामुळे दोन शब्द लवकर उरकेल अशी इच्छा बाळगते. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त आपण जे वाचन परिक्रम चालू केला आहे, त्यात तुम्ही सगळ्यांनी मला सहभाग दिला, याबद्दल मी तुमची सगळ्यांची आभारी आहे. आणि स्वामी विवेकानंद यांचं खरं नाव नरेंद्र. नरेंद्र काय इतिहास घडवतात हे आपल्याला माहिती आहे, हे सांगायला नको. नरेंद्र नावातच एक जादू आहे. माहिती आहे तुम्हाला नरेंद्र कोण आहेत? हॅलो, नरेंद्र नावातच एक जादू आहे. ते स्वामी विवेकानंदांचं नाव आहे आणि आपले नरेंद्र मोदी. त्याच्यामुळे सगळ्यांनी त्यांच्यासारखा इतिहास घडवावा ही सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि मला इथे दोन शब्द बोलण्याची परवानगी दिली याबद्दल मी मान्यवरांचे आभार मानते. तसेच वाघिरे कॉलेज, वाघिरे हायस्कूल, तसेच शिक्षक वृंद आणि पालक यांचे मी आभार मानते. जय हिंद.
कोणत्याही पानावरील संदर्भ ते विवेकानंदांना विचारायचे. विवेकानंद अगदी अस्खलित शब्दांमध्ये, शुद्ध भाषेमध्ये त्या प्रश्नांची उत्तरं द्यायचे. नव्हे नव्हे तर कोणती ओळ कोणत्या पानावर आहे हे सुद्धा सांगायचे. विद्यार्थी मित्रांनो, विवेकानंद हे एक पाठी होते. कोणतीही गोष्ट एकदा त्यांनी वाचल्यानंतर त्यांच्या कायम ती स्मरणात राहायची. हे सर्व शक्य कशामुळे झालं? तर विवेकानंद म्हणतात, ज्या देशातील बालकांचं, तरुणांचं मन आणि मनगट मजबूत असेल तो देश नक्कीच पुढे जाईल. तुम्हा सर्वांचं मन तयार करण्यासाठी आपण युवा चेतना दिनाच्या निमित्ताने, रथसप्तमीच्या निमित्ताने सूर्यनमस्कार, प्राणायाम याची साधना तर करतोच. मुलांनो, विवेकानंद अजून एका ठिकाणी असं म्हणतात की ज्या देशातील युवक हे फुटबॉलच्या मैदानावर दिसतील तो देश सुद्धा खूप प्रगती करू शकतो. त्या राष्ट्राचं जे भविष्य आहे ते उज्ज्वल आहे. विद्यार्थी मित्रांनो, अनेक वर्षापासून आपली महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी सुद्धा असाच प्रयत्न करते. तुम्हा सर्वांना खेळाच्या माध्यमातून सुद्धा वेगवेगळी संधी आपली संस्था देतेच.
याच आठवड्यामध्ये शुक्रवार, शनिवार आणि रविवार अहिल्यानगर या ठिकाणी आपल्या प्राथमिक विभागाचा क्रीडा करंडक आहे. 2 वर्षापूर्वी हाच क्रीडा करंडक आपल्या या मैदानावर झाला होता. जवळजवळ 850 ते 900 विद्यार्थी या ठिकाणी मुक्कामाला आहेत आणि तुम्ही पाठीमागील 5-6 महिने पाहताय की आपला इंग्लिश मीडियमचा संघ, आपल्या बालविकासचा संघ मैदानावर. महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीची अपेक्षा आहे. मुलांनो, मी मगाशी ज्याप्रमाणे उल्लेख केला त्याप्रमाणेच आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी आर्थिक पाठबळ देऊन तुम्हा सर्व विद्यार्थ्यांसाठी विवेकानंदांचे विचार अशी ही पुस्तकं उपलब्ध करून दिली, असाच आपला शाळेचा माजी विद्यार्थी, आमच्या सर्वांचा लाडका माजी विद्यार्थी आनंद कोळसुने याने तुम्हा सर्वांसाठी ही पुस्तकं उपलब्ध करून दिली आहेत. मुलांनो, आपल्या भावाच्या स्मृतीप्रित्यर्थ त्याने ही पुस्तकं तुम्हा सर्वांना दिलेली आहेत. आज हे तुमच्या हातामध्ये दिलेलं पुस्तक हे तुमचं पटकन वाचून होईल, परंतु विवेकानंदांनी लिहिलेली अशी अनेक पुस्तकं आहेत. अशी अनेक पुस्तकं तुम्ही आपल्या ग्रंथालयातून घेऊन वाचावीत, हीच याच्या पाठीमागची आम्हा सर्वांची अपेक्षा आहे. मुलांनो, आज फक्त वाचून हे पुस्तक बाजूला न ठेवता आपापसात आपल्या मित्रांना जी दुसरी पुस्तकं मिळालेली आहेत ती घेऊन आपण वाचायची आहेत, आपलं पुस्तक त्यांना द्यायचं आहे आणि आजचा हा आपला वाचन प्रेरणा दिवस आपण छान प्रकारे साजरा करायचा आहे. या प्रास्ताविकाच्या निमित्ताने मी पुन्हा एकदा आनंदजी कोळसुने, त्यांचे कुटुंबीय, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पाहुणे यांचं शाळेच्या वतीने स्वागत करतो आणि माझे प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.